नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis Food Culture. मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, मग प्रत्येक आईला रोज पडणारा प्रश्न म्हणजे आज शाळेच्या डब्याला काय द्यायचं, जे मुलांना आवडलंही पाहिजेत आणि पौष्टिकही असायला पाहिजेत आणि महत्त्वाचे म्हणजे कमी वेळात सकाळच्या घाईत बनवायलाही सोपं असलं पाहिजे. तर आज आपण डब्यासाठी भाजी पोळी बनवतोय. आता तुम्हाला वाटेल भाजी पोळी त्यात काय विशेष, पण आज आपण ने जो डब्यासाठी पोळी किंवा पराठा देतो तो नेहमीच आपण गव्हाच्या पिठापासून बनवतो, पण आज आपण केळीच्या पिठापासून पराठा किंवा चपाती बनवतोय. त्याचे आश्चर्यकारक असे काय फायदे असतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि अतिशय पौष्टिक अशी आपली चपाती किंवा पराठा हा मुलांना नक्कीच आवडणार आहे. तर केळीच्या पिठाला सुपर फूड म्हटलं जातं. तर आज आपण या सुपर फूड अशा केळीच्या पिठापासून मस्त असा पौष्टिक असा Shalecha dabba बनवत आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करूया. आपण चपाती किंवा पराठा हा गव्हाच्या पिठापासूनच बनवत असतो. आज आपण गव्हाचं पीठसुद्धा घेणार आहोत, परंतु त्यासोबत आपण केळीचं पीठसुद्धा वापरणार आहोत. तर आता इथे मी वन फोर्थ कप असं केळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे केळीचं पीठ म्हणजे दोन चमचे केळीच्या पिठामध्ये सात ते आठ केळी एवढं पोषक तत्व असतात, म्हणून आपण यामध्ये साधारणपणे मी आता इथे चार चमचे असं हे केळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता केळीचं पीठ मिळते कुठे, तर कुठल्याही सुपर शॉपमध्ये तुम्हाला केळीचं पीठ मिळतं. केळीचं पीठ आपण घरीसुद्धा करू शकतो. तर कच्ची केळी आपल्याला छान अशी बारीक चकत्या करून उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि छान कडकडीत वाळल्या की मिक्सरवर याचं पीठ तयार करून घ्यायचं. याला केळी पावडरसुद्धा म्हणतात. तर आता नेहमीच्या चपातीसाठी आपण जसं पीठ किंवा कणिक भिजवतो त्या पद्धतीने थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता याचा मी असा डो तयार करून घेत आहे. तर एकदम खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं आणि आपण मस्त असं पीठ मळून घेणार आहोत. तर आता संपूर्ण आपण गव्हाचं पीठ न वापरता सुद्धा केळीच्या पिठापासून पराठा तयार करू शकतो, परंतु थोडंसं रंगाला काळपट असे आपली चपाती तयार होते म्हणून आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा वापरलं आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी छान मऊसूत आपला इथे कणिक आता मळून झालेला आहे. थोडंसं तेल लावून परत मळून घेते आणि आता याला आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं किंवा आपली भाजी तयार होईपर्यंत याला रेस्टला ठेवू. तर आता या पराठ्यासोबत मी भेंडीची भाजी देत आहे. तर आपण कुठलीही आपल्या मुलांना जी आवडते ती आपण भाजी बनवू शकता, परंतु भेंडीची भाजी जनरली सगळ्याच लहान मुलांना आवडतात. तर आता भेंडी मी अशी कोवळी छान अशी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर केव्हाही भेंडी चिरण्याआधी ती आधी धुवून आणि सुकवून ठेवली पाहिजेत, म्हणजे ऐन वेळेला धुवून कोरडी करणं शक्य होत नाही आणि कापताना ती अगदी चिकट चिकट अशी आपल्याला थोडंसं कापायला अवघड जाते. म्हणून अशा पद्धतीने आपण इथे मी भेंडी थोडीशी तिरपे काप देऊन अशी चिरून घेतलेली आहे, म्हणजे ती दिसायला छान आकर्षक दिसते आणि मुलांना खायला आवडते. तर अतिशय सिंपल आणि साध्या पद्धतीने अतिशय टेस्टी अशी भेंडीची भाजी कशी बनवायची ती आता आपण बघूया. तर आता साधारणपणे मी तीन चमचे इथे तेल घालून घेतलं आहे. तर आता तेल छान तपलं की त्यामध्ये पहिले मोहरी घालते. मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते, थोडंसं चिमूटभर हिंगसुद्धा घातलं आहे. तर आता मस्त खमंग फोडणी झाली आहे आणि आता आपण भेंडी जी चिरून घेतली ना ती आता यामध्ये घालून घेऊ. तर आता मस्त अशी आपल्याला सुरुवातीला दोन ते तीन मिनटं अशी भेंडी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, मध्ये मध्ये हलवायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला मी यामध्ये कुठलेच मसाले घातलेले नाही. तर आता एक चार ते पाच मिनटं भेंडी परतून झाली आहे. थोडासा त्याचा चिकटपणा कमी झाला की आता मीठ घालते. तर आता भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ घालायचं, म्हणजे भेंडी छान अशी सुटसुटीत होते आणि मस्त अशी फ्राय व्हायला मदत होते. तर आता बघा मस्त भेंडी छान अशी फ्राय झाली आहे. चिमूटभर हळद घालते, थोडंसं धनेपूड घालते आणि आता इथे मी इथे खरडा घालते. तर बघा अशा पद्धतीने सुकलेल्या लाल मिरचीचा मी छान असं लसूण घालून असा खरडा तयार करून ठेवते. असा खरडा जर आपण कोणत्याही सुक्या भाजीमध्ये जर घातला ना तर भाजीची टेस्ट ही अप्रतिम होते. तर आता कुठलेही मसाले आपण यामध्ये घालणार नाही, बस आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या मुलांना कितपत तिखट खायला आवडतं त्या पद्धतीने साधारण याच्यामध्ये हा मिरचीचा खरडा घालून घ्यायचा आणि मस्त शेवटी घालायचा, कारण आपण हे खरडा भाजलेल्या मिरच्याचाच केलेला असतो. तर अगदी छान आपली भेंडीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. गॅस बंद केला आहे आणि आता तिला बाजूला ठेवू. आता बघा कणिक आपलं छान असं मऊसूद झालं आहे. आता याला परत थोडंसं तेलाचा हात लावून मी याला मळून घेत आहे. तर आता साधारणपणे याचे चार असे पराठे तयार होतात. तर पहिले मी असे एकसारखे असे याचे बॉल तयार करून घेतले आहे. आता पोळपाटावर आपण यातला एक बॉल घेऊ आणि आपण पराठा लाटायला सुरुवात करू. तर अशा पद्धतीने सुरुवातीला आपण एक छोटीशी अशी चपाती लाटून घ्यायची. आता आपण आपल्याला जशा पद्धतीने आवडतं तसं त्रिकोणी चौकोनी आकारामध्ये आपण पराठे तयार करू शकता. परंतु चौकोनी आकारामध्ये केलं तर ते दिसायलाही छान दिसतात आणि मस्त पुडं तयार होतात. तर अशा पद्धतीने एकावर एक आणि थोडंसं कोरडं पीठ यावर भुरभुरायचं, म्हणजे पुडं छान असे सेपरेट होतात. तर अशा पद्धतीने जर आपण याचा उंडा तयार करून घेतला आणि तर छान असा चौकोनी आकारामध्ये आपला पराठा तयार होतो आणि मस्त पुडं असे सेपरेट तयार होतात. तर आता हलक्या हाताने आपण याला लाटून घ्यायचे. आपल्याला जशा पद्धतीने आवडतात गोल, त्रिकोणी, चौकोनी, तर अशा पद्धतीने आपण हे पराठे असे लाटून घ्यायचे. तर बघा छान अगदी चपातीसारखाच, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने मी लाटून घेतलं आहे. आता तवा एकीकडे गरम झालेला आहे, त्यावर आपण आता हा पराठा छान असा शेकून घेऊ. तर आता सुरुवातीला पराठा टाकल्यानंतर एक बाजू ही आपल्याला साधारणपणे एक मिनिटाभरात उलटून घ्यायची आहे आणि आता वरतून तूप लावून घेते. आपण तेलसुद्धा लावू शकता, पण तूप लावलं की पराठा छान चवीला लागतो. तर आता मस्त दोन्ही बाजूला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पराठे मस्त असे आलटून पालटून असं कडेकडेनं सुद्धा आपल्याला दाबत दाबत प्रेस करत छान असे भाजून घ्यायचे आहे. तर बघा किती छान असा गोल्डन असा सोनेरी रंग आलाय आणि मस्त आतून टम्म फुगलाय आणि याचे पुडंसुद्धा छान असे सेपरेट झालेले आहे. तर बघा मस्त असा हा आपला पराठा तयार झालाय. आता अशाच पद्धतीने दुसरा पराठासुद्धा मी लाटून घेतलाय आणि आता तो सुद्धा आपण भाजून घेऊ. केळीच्या पिठाला सुपरफूड का म्हणतात? तर केळीचे साधारणपणे दोन चमचे केळीच्या पिठामध्ये सात ते आठ केळीमध्ये जेवढे पोषक तत्व असतात तेवढे या पिठामध्ये असतात, म्हणून त्याला सुपरफूड म्हणतात. केळीच्या पिठामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे डोळ्यांच्यासाठी अतिशय गुणकारी आहे. केमिकल फ्री असतं, प्रिझर्वेटिव्ह फ्री असतं आणि यामध्ये ग्लुकोज अतिशय कमी असतं आणि स्टार्चसुद्धा अत्यंत कमी असतं, त्यामुळे पचनशक्तीसुद्धा छान वाढते, इन्सुलिन नियंत्रित ठेवते. झिंक, मॅग्नीज, व्हिटॅमिन, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात, म्हणून केळीचे पीठ हे आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक आहे. शिवाय केळीमध्ये पोटॅशियम, आयर्न, कॅल्शियम आणि त्याचा एक विशेष म्हणजे यामध्ये एवढी एनर्जी देणारं हे फूड आहे की कॅलरी कमी असूनसुद्धा पोट भरण्याची जाणीव आपल्याला सतत भासते, त्यामुळे भूक लागत नाही. त्याच्यामुळे केळीचं पीठाचा वापर आपल्या आहारात व्हायलाच पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने मस्त मऊसूत आपले पराठे तयार झालेले आहेत आणि अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा असेच्या असे मऊसूत राहतात. आणि बघा किती सुंदर दिसतात, मस्त याचे पुडं सेपरेट झालेले आहेत आणि आप लहान मुलांना खूप आवडतील, कारण केळीचं हे कच्चं केळीपासनं पीठ बनवलेलं असतं, त्यामुळे याला असा विशेष अशी कुठली चव नसते, त्यामुळे मुलांना हे वेगळं असं चवीला लागत नाही. अगदी आपण गव्हाची चपाती जशी करतो त्याच पद्धतीचं ही चपाती किंवा पराठा लागतो. तर बघा आता अशा पद्धतीने मी टिफिन इथे भरून घेत आहे. साधारणपणे मला माझ्या मुलाला तीन पराठे लागतात, तर मी इथे तीन पराठे घेतले. एका छोट्या डब्बीमध्ये लोणचंसुद्धा घेतलं आहे आणि भाजीसुद्धा टाकली. अतिशय पौष्टिक आणि सुपर टेस्टी असा आपला हा टिफिन इथे तयार झालेला आहे. तर बघा अगदी झटपट भाजी पोळीसारखाच आपण पटकन हा डबा तयार करू शकतो. अजिबात मेहनत लागत नाही, वेगळी काही तयारी करण्याची गरज पडत नाही. तर केळीच्या पिठाचे अतिशय आरोग्यदायी फायदे बघता तर अशा पद्धतीने केळीच्या पिठाचा वापर करून आपण पराठे किंवा चपात्या नक्कीच बनवू शकता. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.